नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो बघा, आज दिदू पण आली आहे शेतात. काय घेतलं? हं? काय दिदूच्या हातात? काही नाही आहे मित्रांनो, काजळ आहे. काजळ नाही, अंगार आहे देवाजवळच आणि ताजं आहे म्हणते. ताजं डोळ्याला लावलं काजळ. काय ताजं ना ना ना. अरे अरे बाप, नागले नागले. होय होय. हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय. हरभऱ्याची भाजी तलाला आलो म्हणा आम्ही आज जेवण तलाला आहे ना मग. हा हाय गाईज मग पप्पी दे. अरे बापरे, अरे बापरे, गोल गोल. आता भैया पण येते म्हणा, आहे ना मग पिलू. हम्म. तुझ्या देराला विचार काय पेटवली नाही. तुझ्या पेट देरानं आग पेटवली.
काच्यात केली भाजी? लावली आहे ना अगं देरा ना आग पेटवली म्हणजे. आणा भाजी घेऊन या. माय केलीच नाही मग. हो, लाव ना चूल.
विचारलं तिकडं. ए भैयाला जाय म्हणा, भैयाला नाही आली इकडं.
बस बस या आसनाच्या वर तर बाहेर उठाच नाही.
तिथं गाट्यात काय चालला सर?
येटातलं बाया होय का?
गाट्यात चालला आता. जाऊ दे आता, जेवू द्या.
खडा कुठं आहे तिथं? कर ना आता भाजी आणली का फुलून?
आणली कुठून आता जेवण झालं आमचं अर्ध.
माय केलीच नाही का गं?
कुटके मी मग खाल्ले नाही का हो चौकीने?
नाही, गरम करून दिले एवढ्या यानं.
मुंगी खाल्ली खात खात
आठवणच नाही वाटते मला.
आता ना
का
एकच घास
तुझं काय मुंगी डसू राहिली लगे. चारा आणला इकडे आली जेव्हा कडे
बुजी काही खरं नाही तुला म्हणे.
कढई दिले वांगे. हो ना, भूक लागली.
मुंगी डसते, हे डसते, ते डसते, तिचं सुरूच राहते काय ना काय.
पाणी दे ना मला.
पाणी पाणी नाही आणलं तुला.
डबकी भरून नव्हता आला तर आठवण नाही जाऊ काय.
चला.
अरे वंदना आजी चालली, वंदना आजी. अरे ते वंदना आजी गेली गाडी ते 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 दर्शन मामा वंदना आजी गेली.
अजून एक गोट पाणी दे ना मग.
लेकराला बोलले
पाणी तर नाही आणलं येईन. हुशार बाया चालल्या तिथं.
नाही का हो? दोन शिशा आणल्या ना तुम्ही? आणल्या ना कुठे आहे? दोन बॉटला. पहिल्या तर कोणत्या तरी इकडंच असेल ना.
गरम पाणी बघ देऊन दे मग.
हे काय यायच्यात बोलले.
दोन बॉटल आणले ते
गरम पाणी नाही तिथे.
घेतला का तू?
जाऊ दे, मी तिथं फेकी बदलायला चाललो आता.
ए ते घ्या, ते दोघी जणी अर्धा अर्धा घ्या.
तू जेवत आहे का?
याच्यातही अर्ध अर्ध घेऊ.
कोणासाठी आले?
तिथंच तिथं
हो फक्त तेवढाच आहे ना, पुरलाच होता ते.
हे घ्या.
यानं फोडला
भाजी करा म्हटलं हरभऱ्याची.
हम्म या गाडी भरला शेवट्या पहिले फोडून होता.
ते.
एखादी पोळी खात होती भाजी केली असते ना.
तुला नाही फोडला कृष्णा?
एकाही नव्हता पहिले फोडून होता त्याच्यातलं एक
हे भयान फोडला
मी त्याला फोडून
कृष्णा
म्हणजे आणलं होतं.
दिली मग.
कोण फोडला? हे हिनं फोडला मग.
मी त्याला फोडून दिला ते मागे मध्ये.
म्हणून कमी काऊन झाले याच्यातला खाल्ले वाटते.
हम्म कृष्ण आवडतही नाही आपल्या, खाल्ला नाही आपण.
घ्या ना, घ्या तुमची
हे खाल्लं नाही.
मला दे ना बा उली.
घ्या ना एक एक दोन. दोनच पाहिजे मला. घ्या.
दे ना सोनताई ते दोन वापे दे.
हे पाय, हे टायराला लावते ते खाते, टायराला लावते ते खाते. एक झोडपा देईन मी बयाड.
तर त्याच्यात चटणी मीठ लावून आहे का?
नाही पोळी घेतली का?
हा हा
भाजी कोण नाही करतो?
काय समजलं नाही का?
त्याच्यावर फवारा मारला मला तुझे समजत नाही का? डोकं कुठं गेलं तुया?
एवढी डुंगी नाही मारली म्हणा. म्हणे म्हणते ना एवढी डुंगी मारली.
जर तू जेवतो का?
त्याची त्याच्या
आणलं मी स्वतः.
बसू दे.
मारलीच म्हणा जाय नाही तर ते वानेरी नाही ते.
अबे भरले न भुरले पाय माय.
तुझं मग तिकडे आहे, जाय ना तुझी बॉटल. मम आहे,
इकडं बसा, तिकडं दिसत नाही तुम्ही आता.
तिकडं पाय ना शेंगाची तुरी तुरीचे झाड ते वरतून देते.
व्हिडिओ कुणी गेला पाय.
तिकडं लावतेच काय नाही काय तुरीचे झाडं म्याड बनवतात
जा आण मम आहे.
आणला का तू मोठा ट्रायपॉड?
याची बॉटल आहे ना याची वाली.
तिकडं काय लावत
चर्चा त्याच्यावर चालू आहे.
काय काय माहित, तुम्हाला सांगितलं दाखे
तू
नाही
करू नका पकडून.
व्हिडिओ लावला काय
बदल, चर्चा नाही बदलू शकत, चर्चा नाही बदलू शकत.
आहे की नाही सती भाऊ? हे चर्चा एवढ्या लवकर
जेवण चाललं मायावाला इथं.
झालं ना आता म्युझिक लावून देतो इथं, बंद करी तिथं लावून.
संपवला. मी काय म्हणतो,
खानदानी चर्चा आहे खानदानी.
<laughs> ए ते बघ गेलं म्हणलं ना तुले, ए जाऊ नको देऊ तिकडे, ते त्या याला लावते मग खाते.
ए पागल है क्या तू?
कैसा नाही रे तू सर रे.
ऐसा क्यों कर रहा है बाबा तू?
थांबून बस.
गटुआ
तू पागल है क्या?
तू पागल बिगल हो गया क्या?
काय नवीन नाव ठेवता व गट्टू गिट्टू काही.
खेत में आया तो हाँ असर
गट्टू कोणते ते
गटू गोलाच नाही माया
पड़ गया क्या इस पर?
तुम्ही एवढ्या लवकर
लावाची आहे का?
पासून
शेंगा हो,
हो
हा
ते लावाची गट्टू आहे का खालची?
तुम्ही एवढ्या लवकर शेंगा तोडून नाही आणल्या?
गट्टू गोला होईन ते माया
हे आले ना,
हे आले तुम्हाला तोडल्या का?
विचार त्या लहानपणापासून गट्टू गोळाच म्हणते त्याले.
आणलं ना अर्धा थैला.
वरतूनच आणल्या ये ना.
हम्म.
हो वरतून काय आणलं?
एवढ्या एवढ्या लवकर तोडणं होते का रे पण अर्धा?
काय पाहिजे?
दाट आहे ना हे घडाच्या घडच आहे.
अर्धा थैला आणला मग इकडे तर कवड्याच होत्या पण नाही एवढ्याच आणले बाई.
हे धापड तर काय होय?
तिथं एवढ्या जाड डालाभर शेंग आहे.
अरे सोनताई पडली, सोनताई पडली याच्यात.
काय पडली
सोनताई
पहिले म्हणलं असतं तर कपड्यात टाकला असता, व्हिडिओ काढला असता,
हो <laughs>
हो.
हो बिचार उचलला असता.
कपड्यात टाकला असता व्हिडिओ काढला असता नाही.
मग किती काढला असता, प्रँक केला असता प्रँक सोन सोबत.
<laughs>
चला आता दुसरीकडे, ह्या इकडे जाऊ आता. नाही इकडे आता शेंगा या धुऱ्या नाही उलश्या
त्याच्यासोबत जा ना, त्याच्यासोबत त्याच्याबद्दल आहे.
अलीकडं अलीकडं
आमच्या इकडे शेंगाच नाही म्हणा.
हे काय होय?
यंदा सोनताई?
हे इथं काय होय?
सोनताई
इथं काय होय?
किंवा आणल्या तुम्ही आणले ना बरेच आहे.
यंदा हरभऱ्याला एवढं पाणी देऊ रे मी हरभरा घम नाही म्हणून राहिला.
माय काहीच तर नाही आणले तुम्ही, तोडल्याच खायले असे. पोचट आहे तिकडलं
सोनताई
तिथं काय काय दिसलं एक दोन
जिथं
बरं आहे ना.
झाड
जाड्या शेंगा असून तिथं नाही गेल्या, पोचट आहे तरी तिथंच बसल्या वरपर.
तरी एकट टोकट तोडली मी त्याची,
इकडं जाणं हे वाहिली नाही शेंग इकडली.
मी साऱ्या जरटच आणले त्याचा भात
बाई याच्यात उलीचं देते मला तोंडात टाकते येतात
कवळ्या शेंगाचीच आमटी मस्त लागते पाहिजे बापा मस्त.
मग ते द्यावं एक संधी ते पाच सहा एक मग ठेवा आता हे एक थैला द्या, एकांदा द्या, दोन द्या.
ए भैया आणखीन हे पोरगं लय तुझं नाही आहे.
कांदा आणला होता, कांदा खाणं का
तुम्ही जेवतो म्हणे जेवा ना,
कांदा आणला ना,
मी नाही म्हणलं ते.
कोल्हाच नाही त्याले कसं खाणार का?
भूक लागली म्हणे.
नाही आहे जेवाले मला नाही येत जेवत आता, मग धकत नाही, पोट खराब होतं.
मी सगळ्याच पोळ्या आणल्या, मी भाजी करते बा, एक एक पोळी सगळेच खाय.
हिरो कांदा.
हे चांगली आहे ते, उचल.
फेकली जाऊन
इथून काढली आणि तिथं फेकली. लई बदमाश आहे बाई पोट्टी, काही खरं नाही आहे पोट्टी.
मासून काम आहे. ये जेवाले.
कोणाला हाय करते ते हाय करू राहिली.
अव तेले कर म्हणत हाव.
कुणाले?
भैयाले.
इकडं
कर ना, करा काही नाही.
होतं का इकडं? इकडं इकडं बाय कर.
ए खडे दुखते.
हा, बाय.
हो केलं केलं. अरे बाप,
जेवण कर आजभर.
पित्त झालं टकुली पित्त. ऐ
मला एक चॅनल खोलून द्या असा जबरदस्त व्हिडिओ हा टाकतो मी.
हमारा हमारा क्या रे, मेरा मन बहुत अच्छा नहीं है भैया.
बिलकुल दोन दिवसात
आम्ही आधी म्हणलं मस्त
वो
उठले पाहिजे,
शॉर्ट व्हिडिओ काढायला.
वहां पर जाकर बैठा है, किधर देख रहा है क्या पता.
दोन दिवसात भरभर उठले पाहिजे व्हिडिओ.
कैसा कैमरामैन सब बच्चा है क्या?
हालिंग डुलिंग चल रहा है, हालिंग डुलिंग. ठीक ठाक तो है.
पोजीशन सीखे क्या सबकी?
हाँ, सबकी ठीक है. बच्चा तुम खाली बैठो.
आम्ही मराठी माणसं आहोत मित्रांनो.
क्या
ए बच्चा नीचे बैठो, नीचे दिख नहीं रहे तुम, नीचे बैठो, नीचे बैठो, नीचे sit down,
तरी हे परिसरात आहे आमचा हे मराठी भाग आहे.
सगळं बोलावं लागते.
चाल येतो मी.
sit down, sit down.
Hindi नाही करत.
मला ती हिंदी बोलता येत नाही बरोबर.
चला जेवा.
बारीक बारीक चावा.
बाईले लेट झालं पण हे.
इकडून नाही आलं, इकडून नाही आलं.
ट्रॅक्टर गाणे लावतो, हार्वेस्टर गाणे लावतो मी काही पैकी आमच्या आता.
खाली बस ना, दिसत नाही ना.
आतू
ए दीदी काय तू खात का? खाऊ नको तू.
बाई, आतू म्हण, आतू म्हणते न ते दुधू म्हणे, दुधू
आ तू नाही म्हणत, काही नाही म्हणत. दूध तर म्हणते, दूध दे म्हणते, नुसतं दूधच पिते.
म्हण आतू बाई, आतू म्हण, आतू आतू म्हण, आतू आतू.
मम पितं का मम?
नाही थांब ना व.
मग बम.
आतू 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 म्हण, म्हण ना आतू.
अरे नाही का खाऊन राहिली दीदी, काढून राहिली ना, हे खाऊन राहिला पा आयता आयता. दीदी काढून राहिली दाणे, हे खाते आयता वायता. हा खाऊ नाही भैया,
खाऊ देता का ते तू भैयाले? नाही.
नाही नाही खाडू भाजी कर लागते ना मा आपल्याला रात्री. भैया भैया आई कुठं गेली आपली? आई कुठं गेली मा? आई कुठं गेली? भूल भूल हम्म भूल. आता आपल्या येते मग कधी येते मग? भूल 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 गेली आई, भूल
ए भैया इकडे दिदू तुला सांगतो,
भूर गेली आमची आई मामाच्या गावाला गेली आहे मित्रांनो औषध लावासाठी. बरेच दिवस झाले, खूप चार पाच वर्षापासून आई इतके दिवस राहिलीच नव्हती, पण यावेळेस राहिली, कारण मामी तिथून औषध लावायला गेले तर त्यांच्या घरी एक छोटंसं बाळ आहे, त्याला पायासाठी कोणी नव्हतं म्हणून आई तिथं बरेच दिवस राहिली.
दिदूच्या गावाला जाऊया, दिदूच्या गावाला जाऊया. ये इकडं, इकडे मग ये इकडे ये दादा, हे घे, हे घे, हे घे, ये लवकर ये, ये इकडे ये, ये. ए बा इकडे, ते पडते अंगावर. सांगू सुन त्याच्या पडते म्हणा अंगावर ते. मग तू म्हणलं तर मग तू म्हण, तू म्हण.
आता मंगळवार बुधवारी आई येईल, पण आई नसल्यामुळं घरी गमत नाही आहे. मोबाईल पडला पडला फुटला
आणि मोबाईल फुटलेला आहे
मोबाईल पडला मित्रांनो ट्रायपॉड मधून आणि थोडासा टिचकला.
मित्रांनो, मोबाईल पडलेला आहे. आणि सोनदीदी आमची बघा.
ए भैया भैया वाटला, ये ये भैया लई ताकद लागली. ए, ये. हे गेम खेळत राहते ने बा समूले कसा शिवा देते हे बा समू.
गेमच खेळत राहते रात्र दिवस.
पण आमच्या घरी हे पहा, हे नकट्या नाकाचे लोक म्हणते येले हे गेम खेळते, हे गेम खेळते, हे पहा हे गेम खेळते, पण हिच्या याच्यात जास्त पैसे काय हारले वाटते आताच, म्हणजे जिंकून द्या म्हणे.
दाणे काढतो बा हे, हा, दाणे काढतो.
<laughs> लुडो प्रेमी होय येत निकाल.
यांनी हरवलं माहिती.
हे दोन तीन हे लुडो प्रेमी होय.
माय सोनताई सोळा सतरा रुपये होते, दोनच रुपये
तर सोळा हजार
सोळा हजार
होते, सोळा सतरा रुपये होते वा.
सोळा सोळा सतरा ना सोळा हजारच होते का वा?
सोळा हजार काय म्हणलं
अहो हे पाना.
ए मूर्खा, टाक त्याच्यात, टाक टाक पटकन.
सोनताई, दोनच रुपये ठेवले यायला.
कोण सतल्या ना
माया तर काल एक रुपया होता ते गेला.
नाही भाऊ यायना
पाहुण्या ना बरं.
अहो घेतली ना भाजी.
लय झाले
अ तू कशाला हे करता? तू बरोबर पाहिजे त्याला मग
ठेवाय तिकडे.
वीस पर्यंत गेले तेव्हा भाऊजी पाच पाच रुपयाचा गेम
ते पुन्हा डबाच फेकते ते. राह इकडं,
मारते
होता आणि दोन्ही गेम हारले पाच पाच रुपयाचे.
हे बाहेर राहू दे, मी मार देईल.
आता त्याला बरे जिंकले असते ना
माझ्यात काय रे खेळते ते आता.
इकडे बघा.
त्याच्या याच्यात आहे तुला हरवलं ते ना, असं बरोबर आहे का?
नाही तर काय. आणि त्याचे सोन माहिती आहे का किती आहे?
खाय मग खाय, कच्ची भाजी खात आहे आमचा भैया.
चाळीसच रुपये असेल त्याच्या ह्याच्यात.
खाय.
छान आहे भैया.
हो, खालत खालत लागते ना ते, खालत खालत लागते ना, खालत खालत लागते मग, खालत खालत
भैया छान आहे. छान आहे का? कशी आहे? छान आहे.
भाऊजीला म्हटलं जिंकले का तर भाऊजी काही
<laughs> खालत खालत लागते.
छान आहे का?
जे विटॅमिन भेटते मग, हिरवी भाजी खाल्ले विटॅमिन भेटते.
ते बाईचा पॅन्ट आहे बरं, माझा मोबाईल आहे तिथं. द्या ना भाऊजी माय
तीनशे पंचेचाळीसचा स्कोर कोणाला मग बाराच्या रँक
मगाले मगाने जिंकले तर पैसे येत असेल का मला आता?
एखादा रुपया जिंकून
आले असेल
तो आले असं ना आता दोन चार हजार रुपये आलेच असं.
मला एखादा रुपया जिंकून द्या ना.
काहीच नाही का तुमच्या ह्याच्यात?
गेलच जिंकून देतो.
हम्म. काल एक रुपया होता ते गेला.
हे पा, हे लोक पा कसे त्याला कल्ला करते. हे बा एखादा रुपया जिंकून द्या त्याले. हे बा, हे बाय म्हटलं ना, हे इथं हे
हे असलियत,
हा
असली येत होय, हे असली येत होय.
हे असलियत म्हणल्या जाते मित्र, याला असलियत म्हणल्या जाते याला.
हे पा
येईनच होईन पण चाल काढून दिली.
हो ना, तर
सवय लावून दिली नाही.
हम्म
सवय लावून देते.
असे असतात मित्र, हा असे असतात.
हे घे रे
द्या ना भाऊजी मगांचे पाय ना आले का तर
ते फरफरा
पाच रुपये भेटते म्हणजे बारावर आले ना ते बाराच्या रँकवर रुपये
बयान बयान. शेतातच दाणे वगैरे काढून घेतले आम्ही.
अरे
पाय याच्या शिवा व्हिडिओ कॉल चालू आहे,
नाही
अयन शिवी देताना
काहीच नाही.
हरलो आता मी. हार नाही हार नाही.
तर आजचा vlog इथे संपूया मित्रांनो. दाणे वगैरे काढून झालेले आहे, इथंच दाणे काढून घेतलेले आहे आणि आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळात घरी.
बाहेर गावी
व्हिडिओ आवडल्यास प्लीज ला चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मनवर दिदो प्लीज सबस्क्राईब my channel.
देता का?
आमच्या दिदूला दिली ना रे मन. Please
आता तर पडतच नाही.
subscribe my channel. Bye bye.
नाही लगे एक.
आमची family हम दो हमारे दो.
हो हे हे पा, हे हम दो हमारे दो, हे चाललेले आहे गाडीवर.
सारखेच आहे दोघं बी जुडवा.
जुडवा जुडवा जा रे हे चंद्र.
कोणताही चंद्र घे, लय मस्त दिसायला लागला.
सोनी मागू ना ऊस
हे बघा चंद्र मावळतीला आला.
नाही का एकदा
ऊस पा ऊस, मग मावळत नाही का?
मावटीला काय आला?
उगत आहे का चंद्र?
सूर्य होईना ते, सूर्य होईना ते.
आ अरे देवा, पाहिलं नाही का? चिवट्या बनवून राहिलं हे सूर्य होय, चिवट्या बनवून राहिलं हे.
काय
मी पाहिलं नाही काही नाही.
बस बस
चंद्र होय, सूर्य होय, सूर्य बरोबर आहे ना, मावळतीला झाला मग जाऊ दे.
मग तू चंद्र म्हणतो ना.
चंद्र नो है, सूर्य होय. चला bye
चालल्यानंतर ते
बसू द्या थांबा.
bye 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 तर कर
बस ना बाय.
बसू द्या.
बाय कर,
बोलो मामा
चला.
बाय भैया, पाय करू.
बस.
मामाच्या माग
आम्ही आहे, आम्ही चाललो आहे मित्रांनो आता.
हाय, आम्ही घरी चाललो.
काही ऐकू येत नाही.
दोन भाऊची गाडी पण मागं राहिली आहे.
मी इकडे बघा मित्रांनो, मी गाडी चालवत आहे. त्याला काय काढता,
हो बाबा,
त्या हिरो तुमच्या हिरोकडे पाहायला लागलो ते का गाडी गाडीवाला
त्याला नका काढू, आपण दोघींनी चालू.
गाडी पाय गाडीवर
ए,
इकडून आलता.
चालू.
बघा किती फास्ट गाडी चालवतो मित्रांनो मी.
हवा ऐकू येत नाही. हवा तुमच्या म्हणणं गाडीकडं मोबाईलकडे पाहायला लागलो ते गाडीवाला मग गाडीकडे आलता.
गाडीवर आता हा मग गाडीवर काही नाही करावं लागत. चुपचाप राहा, चलो जाओ.